आपलं नाव काय सुनीता सोनवणे ओके नेमकं कुठून आले तुम्ही टागोर नगर नेमकं काय त्रास होता मला गुडघ्यांचा खूप त्रास होता गुडघ्यांचा आणि कमरेमध्ये आणि हा कधीपासून त्रास होता तो बऱ्याच दिवसापासून आहे दहा वर्षापासून याच्यावरती काही दाखवलं नाही का हो दाखवलं मग काय फायदा तेवढ्या पुरता फक्त गोळ्या औषध घेतल्या की काय काही लस केला नाही दहा वर्ष आ, हे ते काय काढले पुन्हा गोळ्या औषधी आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली होमिओपॅथिक पण घेतली मी ओके काय नाही नाही ओके मी टेक कळानं आलो आता झालं काय होतं अजून तुमचा स्पायनल पोड आहे बरोबर या निय स्पायनल पोड मध्ये तुमचे दोन प्रॉब्लेम होते इथे C4 C5 C6 मध्ये प्रॉब्लेम होता इथे सी फोर फाय सिक्स हा एल फोर फायफायन्स आता इथे या ठिकाणी वर्षी खाली झाला असेल गाडी अशी असते अशी नॉर्मली बाहेर आली हे लाल सेल्स गादी बाहेर आल्यामुळे ही नस जपली गेली ही जी नस असते ही कमरातून खाली जात असते ही जी नस खाली जाऊन गुडक्याला खाली कनेक्ट असते गुडक्याला कनेक्ट असल्यानंतर याला ब्लड सर्क्युलेशन बॉडी ॲटोमॅटिक सेल्स रिजनरेट करतात असते याला रक्त पुरवठा इथून होत असतो ही जी नस माझ्या राज्यापासून बाहेर पडते आता ही जर नस कंटिन्यू प्रॉपर ऍक्टिव्ह असेल तर ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतं जेवढी रात्रीतून होते होते म्हणजे तेवढी रात्रीतून भरून पण हा नियम तुम्हाला कारण ती रात्रीतून झीज भरण्यासाठी ही जी नसे ती ब्लड फ्लो करते ब्लड फ्लो केल्यानंतर रात्री तुम्ही झोपल्यानंतर ॲटोमॅटिक सेल्स रिजन तेव्हा आपल्याला वरदान दिले दिवस भरात हजार असेल डेट होता रात्रीतून त्या रिजन डेट होत पण हा नियम तेव्हाच लागू जेव्हा तुम्हाला तुमच्या सगळ्या नसा ऍक्टिव्ह असेल तर पण ह्या नसा तुमची ऍक्टिव्ह नसल्यामुळे तुमची गुडघ्याची जीज भरत होता एवढी झीज झाली ती भरत झीजच होत चालली आता इथं आल्यानंतर तुमचं पहिले डायग्नोसिस केलं की तुमच्या कमरात घ्या पण तिथली गादी सरकली नजर येईल आपण त्याच्यावर पहिल्या प्रोसेस केली की तिथून ब्लड सर्क्युलेशन ऍक्टिव्ह केलं प्लस ब्लड सर्क्युलेशन ऍक्टिव्ह केल्यानंतर याला ब्लड सर्क्युलेशन चालू झालं आणि झीज भरायला लागली आणि याची सूज कमी झाली म्हणून तुम्हाला बऱ्यापैकी फायदा होतोय होतो की नाही आता जोपर्यंत नस ऍक्टिव्ह नव्हती मला फायदाच झाला दहा वर्षापासून इलाज करत होते पण काय करत होतो गुडघ्यावरती इलाज करत होते गुडघ्यावर इलाज करून काहीच उपयोग नाही जोपर्यंत नस ऍक्टिव्ह होत नाही आता ऐंशी टक्के डॉक्टर याच्यावर करतच नाही इला डायरेक्ट गुडघ्यावर करतात माझं असं म्हणणं आहे की नव्वद टक्के लोकांचे गुडघे दुखायलाच नाही पाहिजे जेकडून दवाखान्यात जातात तुमचं किंवा नव्व नव्वद वय होण्यापर्यंत पेशंटची गुडघे दुखायला नाही पाहिजे माझ्या म्हणण्यानुसार याचं कारण तुमच्या जर ॲक्टिव्ह असेल ऑइल सर्क्युलेशन प्रॉपर होत असेल कॅल्शियम ब्लड सर्क्युलेशन कॅल्शियमचं प्रॉपर असेल किंवा असे। लुब्रिकेशन व्यवस्थित असेल तुमचा गुडघा दुखायला नाही पाहिजे जी दिवसभरात इंजरी झाली ती रात्री तुम्ही भरून घ्यायला पाहिजे पण ज्या व्यक्तीची इंजुरी ॲटोमॅटिक रिजन्डे डेव्हलप नाही होत त्याला हा प्रॉब्लेम येतो की दुसऱ्या दिवशी अजून बुडगत असं दुका तुम्ही काय करता इंजुरी झाल्यानंतर पेन किलर घेता मेडिसिन घेतो स्टोराज घेता त्याच्याने काय होतं ती जी इंजुरी असते पाच दहा टक्के ती इंजुरी डबल प्रमाणात वाढते जसं की शरीराने आपल्याला जेव्हा वरदान दिलं आहे की आपलं बॉडी पूर्ण सेन्सरने बनले एखाद्या ठिकाणी इंजुरी इंटरनल झाली की त्या ठिकाणी बॉडी मेसेज देतं की या ठिकाणी त्रास होतो आहे तुम्ही त्या पार्टची मुवमेंट कमी करा पण आपण काय करतो पेन किलर स्टोराज खातो त्या पार्टची मुवमेंट अजून वाढवतो म्हणजे आरामात देत नाही पहिले काय होतं बरेच घरामध्ये एकत्र कुटुंब होत एखाद्याला त्रास झाला की तो आराम करायचा त्याच काम दुसरं करायचं पण आता एकत्र कुटुंब राहिलं नाही सगळ्या गोष्टी एकाच व्यक्तीवरती निर्माण आहे आता घरात दोघ जण असले एकाला नोकरीला जायचं एका लेडीजला घरातच काम करायचंय पण तिने आजारी जरी असली तिला घरातलं काम करणार आजारी जरी असली तर स्वयंपाक करणार आहे पण या गोष्टी पूर्वीच्या काळी नव्हत्या तर एखादी आजारी असली की दुसरी गावकडून घ्यायची ती आराम करायची म्हणजे एकमेकांचं <laughs> काम करून घेतो तसं आता राहिलं म्हणून पेशंट काय करत त्रास होतोय पेन किलर घ्यायची आणि काम करायची म्हणून हा सगळ्यांचा प्रकार होतोय आता आपण काय करतो जसं नस चालू होईल करणं जर सर्क्युलेशन यायला प्रॉपर होईल तुमचं प्रॉब्लेम प्ले राहणार तुमची जी गादी असते ही बरीच घसली गेली याच्यात तीन लिगामेंट असतात एस सीएल पी सी लिगामेंट ओके पण गादी बरीच घसली गेली ज्यावेळेस हायड्रोलिक प्रेशर थोडका मुवमेंट होत असतो म्हणून वाटीचा जो हा घसारा याच्यामध्ये मास असतो ते बऱ्याच घसरा होतो त्याच्याने या ठिकाणी अनेक प्रकारची इंटरनल इंजुरी होते आणि त्रास यायला सुरुवात करतो पण ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर झाल्यानंतर हा प्रकार होत नाही बॉडी ॲटोमॅटिक ब्लड सर्क्युलेशन झाल्यानंतर सेल्स रिजनरेट करतात या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे हेच जर गोष्टी बरेच डॉक्टर एम आर आय केल्यानंतर सांगतात आता गुडघ्याचं एम आर आय असून कमराचं वेगळा असतं कमरानं तुम्ही खाजगीमध्ये गेले तर सात एक हजार रुपये खर्च मग आणि गुडघ्याचं पण वेगळं करत असं तुम्ही एम आर आय मध्ये पेशंट झोपून जातो तेव्हा इलाज कधी करत असेल पण हे दोन मिनिटात तुमचं निदान होतं की नेमकं काय आजार त्याच्यावर काय इलाज करायला पाहिजे आणि ते पण मी आजपर्यंत मला काही गोळी दिली बिना स्टोरेट बिना पेन किलर तुम्हाला वाजू आहे आता आमच्या सारखी प्रोसेस करणं एकमेक डॉक्टर पन दाखवायचं सापडून की तो पहिल्या आठ दहा दिवसामध्ये मिना मेडिसिन देता ट्रीटमेंट करतो नाही बाकीचे काय करतात पहिले रिपोर्ट करणार एक्सर वगैरे करा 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 ब्लड चेक घ्या मेडिसिन घ्या घ्या मग मेडिसिनचा तो बॉडीवरती इम्पॅक्ट होतो आणि त्याचा रिझल्ट पण तो टेम्परेचर होतो पण हा जो आम्ही सांगतो तो परमनंट पण आमच्या नियमात राहाल तर नियम नि नी पाळले तर बॉडी काम त्या नियमानुसार नाही चालत मग त्रास होणार ठीक आहे या गोष्टी लक्षात ठेवाय Thanks. Thank you very much.